Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
उपोषणकर्त्या तरुणीची प्रकृती खालावली, पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकारी भेटीला. मराठवाड्याला वेगळे आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरात राजश्री उमरे पाटील या तरुणीने मागील 6 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले असून या महिलेची प्रकृती खालावल्यानंतर जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त भेटीसाठी आले. जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांपर्यंत मागणी पोहोचवली जाईल असे आश्वासन मिळाले. उपोषणकर्त्या तरुणीने उपचार घेण्यास परवानगी दिली आहे, मात्र उपोषण तसेच सुरू राहील या मागणीवर तरुणी ठाम आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी देवराजाले, छत्रपती संभाजीनगर.
कमी ट्रीटमेंट आणि पाणी घेतलं त्या मुलीने.
हा, राजश्रीताई पाटील यांचं उपोषण गेल्या 3 तारखेपासून या ठिकाणी चालू आहे आणि निश्चितच त्यांची प्रकृतीचं, कारण की डॉक्टरांचे रिपोर्ट पण अशा प्रकारचे होते की चांगल्या प्रकारे ते जे खालवलेले आहे आणि त्यांना ट्रीटमेंटची गरज आहे. त्याच्यामुळे कलेक्टर साहेबांना आम्ही येऊन त्यांना विनंती केली की त्यांनी किमान वैद्यकीय उपचार, सलाईन आणि पाणी तरी बेसिक घ्यावं, जेणेकरून त्याच्यामधल्या त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या योग्य पद्धतीने आम्ही पुन्हा पुन्हा परत शासनाकडे मांडू आणि त्याप्रमाणे पुढील आपल्याला योग्य डेव्हलप करून पुढे नियोजन करून कारवाई करता येईल.
तुम्ही प्रशासकीय बोला, मग ते पण बोला.
CP साहेब बोलतील.
तुम्ही पण बोला, दोघांचेही पाहिजे आम्हाला.
सर सिनियर आहे.
नाही, दोघांचेही लागतील आम्हाला. सर, काय म्हणाल, मध्यस्थी यशस्वी झाली, कमीत कमी पाणी आणि सलाईनला मुलीने होकार दिला.
नाही, आंदोलनकर्त्या ताईंना आणि आंदोलन करताना विनंती केलेली आहे. आम्ही आपल्या भावना शासनाला कळवतो आहोत आणि आता गणपतीचा उत्सव सर्वत्र चालू असताना आपण खाली पोट राहणं आम्हाला हे नाही आहे, त्यामुळं आम्ही विनंती केलेली आहे आणि त्या विनंतीला त्यांनी मान दिला. त्या ताईंना आता पाणी पिलेलं आहे आणि आम्ही सर्वोत्कृष्ट डॉक्टर या ठिकाणी नियुक्ती करून औषधोपचार, सलाईन पण आम्ही थोड्या वेळात सुरू करतो आहे आणि त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या आम्ही शासनाला कळवतो. शासन योग्य ते निर्णय घेईल.
रेडी. ताई, तुम्ही उपोषण मागे घेतलंय, कोणत्या मागणीवर किंवा कोणत्या मुद्द्यावर तुम्ही हे उपोषण मागे घेतलं?
उपोषण मागे घेतलेलं नाही आहे. 17 सप्टेंबरपर्यंतचा अल्टिमेटम शासनाला दिलेला आहे. आम्ही जर का 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनापर्यंत आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर 18 सप्टेंबरची पहाट तर मी पाहणारच नाही, पण शासनाने आमचा मराठवाडा आम्हाला स्वतंत्र करून द्यावा जर का त्यांच्याकडून आमच्या या मागण्या मान्य होत नसतील तर. आणि उपोषण अद्यापही नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मागे घेण्यात येणार नाही.
यांच्याकडून काय आश्वासन मिळालं तुम्हाला?
त्यांच्याकडून एवढंच आश्वासन मिळालेलं आहे की आम्ही सरकारशी चर्चा करतोय, उद्यापर्यंत त्यांनी चर्चा करून कळवणार आहेत.
बरं, मग त्यानंतर पुन्हा हाच पावित्रा पुन्हा असेल का?
हो, हाच पावित्रा जोपर्यंत शासनाकडून आमच्या मागण्या मान्य होत नाहीत लेखी स्वरूपामध्ये तोपर्यंत उपोषण मागे नाही.
ओके, नाव ताई?
Rajshree Umre Patil.
Okay okay, thank you.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.